बुलढाण्याच्या खडकपूर्णा धरणातून परिसरातील 14 गावांना सिंचनासाठी पाणी मिळावे यासाठी शिवनी आरमाड येथील कैलास नागरे या युवा शेतकऱ्याने आत्महत्या केली. त्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली होती. सुसाईड नोटमध्ये केलेल्या उल्लेखानुसार मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबियाचे पालकत्व स्वीकारण्यासंदर्भात शब्द दिला. मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांच्या कुटुंबाचे पालकत्व स्वीकारण्यासंदर्भात शब्द दिला. मात्र 4 महिने उलटून अजूनही मुख्यमंत्र्यांनी आपले आश्वासन पाळले नाहीत, ज्यामुळे त्यांच्या पत्नीने आपल्या राहत्या घरातच अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केले आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी स्वाती नागरे यांची भेट घेत सरकारच्या भूमिकेसंदर्भात रोष व्यक्त केला आहे. सरकार शेतकऱ्यांच्या संदर्भात असंवेदनशील असून मुख्यमंत्र्यांना देखील आपल्या शब्दाचा विसर पडल्याची टीका जयश्री शेळके यांनी केली आहे. परिसरातील 14 गावांना सिंचनासाठी पाणी द्यावे आणि स्वर्गीय कैलास नागरे यांच्या कुटुंबाचे पालकत्व स्वीकारावे, अन्यथा रस्त्यावर उतरून नागरे कुटुंबियांना न्याय मिळवून देऊ, अशी भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेकडून घेण्यात आली आहे.